Marathi shorthand 60 words per minute. Students ready for dictation. आजच्या गतिशील मानवी जीवनाकडे पाहता एक गोष्ट चटकन आपल्या लक्षात येते, ती म्हणजे रस्त्यावर होणारी वाहनांची भरमसाठ अशी रेलचेल होय. अशा या वाहनांमध्ये कार गाड्यांची संख्या कितीतरी पटीने वाढल्याचे आपल्याला दिसून येते. कार विक्री व्यवसायात सध्या प्रचंड आर्थिक उलाढाल होत आहे आणि त्याचबरोबर रोज एक तरी नवी कार बाजारात दाखल होत आहे. त्यामुळे कार डीलरशिप आणि त्यासारख्या प्रशासनामध्ये नोकरी व्यवसायाच्या अनेक आकर्षक अशा संधी उपलब्ध झालेल्या आहेत. कार डीलरशिप व्यवसायात कार्यरत असणाऱ्या देशभरातील कंपन्या स्मार्ट, तरुण आणि ग्राहकांची मनधरणी कौशल्य लाभलेल्या होतकरू अधिकाऱ्यांच्या शोधात आहेत. या क्षेत्रातील नोकरीमध्ये पैसा आणि इतर सोयीसवलती, आर्थिक लाभविषयक गोष्टी तरुण उमेदवारांना आकर्षित करण्यायोग्य आहेत. परिच्छेद. कार डीलरशिप व्यवसायात अनेक प्रकारच्या शासकीय जबाबदारीच्या जागा उपलब्ध असतात. यामध्ये व्यवस्थापकीय पदे अधिक आकर्षक पगार देणारी असतात. या विभागात जबाबदारी, स्वावलंबी, प्रामाणिक आणि सुजाण. अधिकाऱ्यांचा मासिक पगार त्यांच्या गुणवत्तेनुसार 50,000 ते 65,000 किंवा त्यापेक्षाही अधिक असू शकतो. व्यवस्थापकीय पदाबरोबरच अव्यवस्थापकीय विभागात देखील आकर्षक पगाराच्या अनेक संधी या क्षेत्रात उपलब्ध असतात. या लेखामध्ये आपण प्रामुख्याने व्यवस्थापकीय क्षेत्रातील पदांचाच विचार करणार आहोत. परिच्छेद. व्यवस्थापकीय पदांचा विचार करता जनरल मॅनेजर या पदावर काम करणारी माणसे कंपनीच्या वेगवेगळ्या विभागाची जबाबदारी पाहत असतात. Thank you.